आज या ठिकाणी आपल्या गाळ्यात राष्ट्रवादीचा अजित पवार गटाचा टावेल दिसत आहे आणि दुसऱ्या उमेशदादा पाटील यांच्या गाळ्यात शिवसेनेचा टावेल दिसत आहे काय भानगड आहे एक दो या दोन मला आवडतो या ठिकाणी सांगायचं आहे मानगेडकरांची पिलावळ अशा पद्धतीने या ठिकाणी सांगत आहे मोहळमध्ये घड्याळ गायब झाल्या पण महोळ मधलं घड्याळ गायब झालं नाही तर रमेश पारसकराच्या गळ्यामध्ये जसा शंकराच्या गळ्यामध्ये नाग होता तसा या ठिकाणी घड्याळ या ठिकाणी आहे तुम्ही जर या ठिकाणी घड्याळाला ताबण्याचा प्रयत्न करत असाल तर जसा नाग पुढल तसा या ठिकाणी शिवसेना आणि घड्याळ हे दोघ एकत्र आहे मला आवडून या ठिकाणी सांगायचं रमेश दादाचं कौतुक त्याच्यासाठी करायचं आहे धानशूर करणं आपण ऐकलेलं आहे धानशूर करणं आपण वाचलेला आहे पण आज उमेश पाटील यांच्या निमित्तानं धानशुर करणं देखील आम्हाला मिळालेलं ज्या पद्धतीनं श्रीकृष्ण आणि सुदाम सुदाम श्रीकृष्णाला भेटायला गेल्यानंतर सुदामाला पोहे देण्याचं काम श्रीकृष्णानं तसं केलं त्याच पद्धतीनं धनुष्य बाण या ठिकाणी माझ्या हातामध्ये घड्याळ आणि धनुष्यबाण देखील देण्याचं काम उमेश पाटील चरणराजी चौरे राजाभाऊजी खरे पद्माकर अप्पा देशमुख यांनी केलेला आहे म्हणून आज या ठिकाणी आमदारांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे खरं मी या ठिकाणी आवर्जून सांगितलं या सोलापूर जिल्ह्यातल्या तालु तालु प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये क्रीडा प्रत्येक तालुक्यात उपजिल्हा रुग्ण ना। टी नाही एसटी पश्चिम महाराष्ट्रात सगळीकडे इथं नाही या मोहोळ शहरात पाण्याची सोय केली गेली या माहोळ शहरात पहिले पाच वर्षात या ठिकाणी दहा किंवा पंधरा घरकुले येत होती पण पाच वर्षामध्ये रमेश नगर नगराध्यक्ष झाला आणि दोन हजार घरकुले या मावळ शहरामध्ये आली पाण्याची क्षमता वाढवली रस्ते केले गटरी केले अनेक प्रकारचं विकास करण्याचं काम केलं पण मावळ शहर शहरावर या ठिकाणी प्रशासक आलं मागील चार वर्षामध्ये अणकरणी व माजी आमदार यशवंत यांनी या मावळ शहराला निधी मिळू दिलेला आहे पाणी पुरवठा योजना पंचेचाळीस हजार लोकसंख्या असोत फक्त त्रेचाळीस कोटीची अनगरची लोकसंख्या अकरा हजार असोत तिथली लोकसंख्या ऐंशी कोटीची तिथली पाणी पुरवठा योजना ऐंशी कोटीची गटाराच्या योजनामध्ये देखील मोठ पेक्षा अनगरला जास्त आणि या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी अनगरकरांना प्रश्न विचारायचा मागच्या चार वर्षामध्ये या ठिकाणी गरीब असत दलित इतरचा निधी असेल नगर उत्थांचा निधी असेल थेट निधी असेल हा आस सगळा निधी पळवून अंतरला नेण्याचा अधिकाऱ्याला हाताशी दरून त्यांनी काम केलेलं आहे आणि कुठल्या तोंडाने तुम्ही या ठिकाणी या मोहळ शहरामध्ये मतं मागणार आहे मी जे जे प्रश्न या ठिकाणी त्यांना या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्याचं उत्तर त्यांच्या पुढे या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला पाहिजे